नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय राखीव पोलीस बलानं जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कारवायांना सामोरं जाण्यासाठी विशेष कोब्रा बटालियन स्थापन करण्याची घोषणा केली आहे. सतरा वर्षांपूर्वी नक्षलग्रस्त राज्यांमध्ये घनदाट जंगलांमध्ये कारवाईसाठी कोब्रा बटालियनची सुरुवात झाली होती. सीआरपीएफचे महानिदेशक ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांनी ही माहिती दिली. राज्य शासनानं सेवा हक्क अधिनियमाअंतर्गत एक हजार सत्तावीस सेवा अधिसूचित केल्या आहे. त्यापैकी पाचशे सत्तावीस सेवा आपले सरकार पोर्टलवर उपलब्ध करण्यात आल्या आहे. प्रशासकीय विभागांनी त्या सर्व अधिसूचित सेवा पोर्टलवर उपलब्ध करून द्याव्या. यात दिरंगाई करणाऱ्या प्रशासकीय विभागांच्या प्रमुखाला दर दिवशी एक हजार रुपयांचा दंड लावण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्य सचिवांना केल्या आहे. मुंबईत काल विविध सामाजिक क्षेत्रांची वॉर रूम बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी काल नवी दिल्लीत गोड पाण्यातल्या जैवविविधतेच्या संरक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या डिजिटल व्यासपीठाचा आरंभ केला. या माध्यमातून गंगा, कावेरी आणि गोदावरी सारख्या प्रमुख नद्यांच्या भौगोलिक संरचना, जैवविविधता आणि सार्वजनिक सहभागातून सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती मिळणार आहे. राष्ट्रीय स्वच्छ गंगा प्रकल्पाअंतर्गत त्यांनी देशातल्या वन्यजीव संस्थांच्या विविध योजनांचा यावेळी आढावा घेतला. काँग्रेस नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात ईडीची कारवाई राजकीय हेतूनं केली असल्याची टीका काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं काल मुंबईत या कारवाईविरोधात आंदोलन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकार ईडी, सीबीआय सारख्या यंत्रणांचा गैरवापर करत विरोधी पक्षांचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप चेन्नीथला यांनी केला. गुड फ्रायडे आज पाळला जातो आहे. प्रेषित येशू ख्रिस्ताला आजच्या दिवशी सुळावर चढवल्याचं मानलं जातं. या निमित्तानं विविध ठिकाणच्या चर्चमधून विशेष प्रार्थनेसह अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुड फ्रायडे निमित्त प्रभू येशूच्या बलिदानाचं स्मरण केलंय. हा दिवस आपल्याला प्रेम, सहानुभूती, दयाळूपणा आणि करुणेची प्रेरणा देत असल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.